आज मी आली आहे बांद्र्याला. तर बांद्र्यामधून आपण लिंक रोड मार्केटमध्ये पोहोचणार आहोत. पण इथे कसं यायचं? आपण लोकल ट्रेनने आलो की बाहेर बांद्रा वेस्टवरना शेअरिंग ऑटो भेटते, जी शेअरिंग पर पर्सन वीस रुपये आणि आपण आपल्या लोकेशनला पोहोचतो.
हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel Mumbai Chi Chedva. तर आज आपण आलोय बांद्र्याला. संडे आणि एवढी प्रचंड गर्दी आहे ना, खूप मजा आहे इकडे. मी आली आहे ना तसे इथे फक्त शॉपिंगचे, फक्त शॉपिंग आणि शॉपिंग हेच दिसतंय. तर आता आपण जाऊया, आपण ते पूर्ण बघण्यासाठी तुम्हाला माझा हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघूया आपण किती आणि काय एक्सप्लोअर करणार आहे ते आज या व्हिडिओ मध्ये. तर चला आता आपण जाऊया आणि माझ्या या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. शॉर्ट सेट है, ये कितने का है आपके पास?
पंद्रह सौ का.
पंधरा सौ. कमी होणार ना आल्यावर?
हाँ, होगा ना.
स- सगळ्यांची रेंज वेगळी वेगळी आहे.
सब अलग अलग रेट का है, थर्टीन हंड्रेड.
One piece?
ये सेवन हंड्रेड का है.
ओके.
उधर छः सौ, सात सौ वाला आठ.
हे सहाशे वाले आहेत?
हाँ, सब अलग अलग डिफरेंट डिफरेंट रेट है, seven hundred, eight hundred.
अलग. Long- लॉंग गाऊन लॉंग गाऊन
ये सब टॉप क्वालिटी है, ये सब स्टोर आइटम है. ये लॉन्ग गाउन आएगा आपको एट हंड्रेड रुपीज़ में, ये वाला आ जाएगा थाउजेंड में, ये वाला नाइन फिफ्टी.
लेकिन साइज?
ये सब फ्री साइजेस रहता है, इसमें साइजेस नहीं रहते अपने पास.
ओके,
ये क्वालिटी देखो, ये सब स्टोर आइटम है. स्टोर में बाय करने जाएंगे तो ट्वेल्व हंड्रेड का पीस है, मैं खाली बेच रहा हूँ फाइव हंड्रेड रुपीज़.
अच्छा,
ये सब क्वालिटी बेच रहे हैं.
ये फाइव हंड्रेड है ना?
हाँ, ये सेवन हंड्रेड का है, सिक्स हंड्रेड, मतलब सब डिफरेंट रेट से है.
डिफरेंट रेट्स है और वैसे
जैसा कस्टमर चॉइस करेगा वो देखो, ये एट हंड्रेड रुपीज़ का चीज़ देखो, एकदम क्लास आइटम है हमारा.
बहुत प्यारा है ये.
ये स्टोर के अंदर फिफ्टीन हंड्रेड का ओनली ड्रेस है, हमारे सेवन हंड्रेड, एट हंड्रेड.
शर्ट आहे हंड्रेड हंड्रेड रुपीज मध्ये. हे दादा सांगतात ते पाच सहा पॅटर्न मध्ये आपल्याला याला वेअर करता येतो. तर आपण बघूया कसं वेअर करता येतो. दादा कसं या घालून बघू ना.
घालून बघा तुम्ही.
ओह हाँ
इसका ना मैम, ये आप ये बांध के वेयर करोगे मैम, ये कप्तान बनेगा दीदी.
ओके अच्छा हाँ कप्तान स्टाइल हो गया.
ओके, कप्तान रिक्शा लो, आप निकाल दो उसको.
ओके.
अगर आपको कभी फ्रंट कवर बनाना है ना दीदी, ये फ्रंट कवर बनेगा, ये ऐसा फ्रंट कवर बनेगा, ऐसा भी एक बनेगा.
हाँ. अच्छा, ऐसा फ्रंट. अच्छा.
हाँ, और एक ये ऐसा बनेगा.
अच्छा, यहाँ पे क्लिप कर सकते.
ये, ये ऐसा बनेगा, आप निकालो उसको
अच्छा, पूरा निकाल.
ना सर.
हाँ.
ये बॅक साइड से खाली उसको रोल करा, हे घालून बघा तुम्ही.
हम्म इथे.
हा, ते घालून ना, ते आपण घालू शकतो तुम्ही, काय पण प्रॉब्लेम पण नाही.
अच्छा. हा.
हाँ हाँ, कभी क्रॉप टॉप वगैरह बनाने का है दीदी, ये क्रॉप टॉप वगैरह पण बनेगा, बन सकता है.
हम्म हो, म्हणजे क्रॉप टॉप झालं.
क्या? हाँ, असं नवीन नवीन पॅटर्न.
बर. म्हणजे एका एकाच ह्याच्यात आपल्याला पाच सहा आयटम
हाँ, बैक साइड घुमा ना, सब प्रॉपर आएगा
ऐसे आएगा ना?
ना, प्रॉपर एकदम दीदी, कोई टेंशन नहीं.
प्रॉपर. ओके, जोगस पॅन्ट आहे तर आपण विचारूया कशी आहे दादा ही जोगस पॅन्ट?
हाँ, सात सौ रुपये का, सेवन हंड्रेड है.
सेवन हंड्रेड मध्ये जोगस पॅन्ट आहे ना, याच्यात व्हरायटी भरपूर आहेत. हे बघा, कलर भरपूर आहे आणि डिझाईन पण आहेत.
कलर पण है, डिजाइन पण है.
ही एक बघू दादा.
ये कार्गो कहते हैं इसको, बेगी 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 है, बेगी.
ही दादा कार्गो, ह्याची काय प्राइस रेंज आहे?
इसका same price seven hundred,
seven hundred. कम होगा ना?
कम होएगा ना.
हा, इकडे आला तर कमी नक्की करा. आणि हे जे वरती आहेत ते असे सातशे.
तेरह सात सौ पचास है,
अच्छा, बऱ्याच अशा टॉप्स आहे, व्हरायटी आहे, खूप छान छान आहे. आणि हे जे- दादा हे शॉर्ट शर्ट Three fifty.
वो three fifty. Yes,
अच्छा, थ्री फिफ्टी मध्ये कसे आहेत
ट्वेंटी एट है,
हे? कसे त्यांनी?
Four hundred. हाँ, ये क्या बड़े ये कोट सेट आएगा,
Four coat set,
एक ये coat set, एक ये कोट सेट आएगा,
coat set आहे हा. हम्म. हा पण आहे. अच्छा, दोन कोट सेट आहे.
दो कोट सेट आएगा.
हा हा एक आहे कॉटन मध्ये हा, आणि हा थोडा क्रेप टाईप आहे. कसा आहे हा?
ये आपको आएगा पंद्रह सौ रुपये का आएगा, ये हजार पचास का आएगा.
कम होगा ना दोनों
हाँ,
तर फ्रेंड्स,
में कम
कम होएगा.
आपण जसे पुढे जातो ना तर तिथे बरेच असे टॉप्स आहेत जे स्ट्रीटलाच म्हणजे त्यांनी असे शॉपच लावले.
होगा.
तर त्या शॉपमध्येच बऱ्याच अशा व्हरायटी, त्याचबरोबर बरेच असे वेस्टर्न, इंडियन आणि असे आजकाल जे ट्रेंडी टॉप चालू आहे ते आपल्याला एकाच ठिकाणी एकाच ह्या लिंक रोड मध्ये आपल्याला मिळतील. आणि तुम्हाला खरं सांगू का, प्राइस रेंज ही इथे एकदम परफेक्ट आहे. जर आपण घ्यायला गेलो तर आपण गेलो तर नक्की बार्गेनिंग केल्याशिवाय घेणार नाही हे तर आहेच.
त्याशिवाय इथे तुम्हाला प्रचंड प्रमाणात असे फॅन्सी टॉप तर मिळतीलच, पण जसं आपण Instagramवर बघतो की आपल्याला असे टॉप्स आवडतात इन्स्टावर जे असतात, सेम त्याच लुकमध्ये, त्याच कलरमध्ये, त्याच व्हरायटीमध्ये आपल्याला इथे इझिली मिळून जातील. आणि तुम्ही जर मार्केटला आल्यावर नक्की बार्गेनिंग करा, कारण काही शॉपमध्ये ना फिक्स रेट असतो आणि काही ठिकाणी आहे ना जो असतो तो त्यामध्ये आपण बार्गेनिंग करू शकतो. तर तुम्ही नक्की इथे व्हिजिट केल्यावर ती गोष्ट लक्षात ठेवा. आणि शॉर्ट कुर्ती, फॅन्सी टॉप किंवा बऱ्याच अशा व्हरायटी आपल्याला इथे भेटतात. त्यामुळे तुम्हाला तर कळलंच असेल. हा जो मी तुम्हाला समोर एक टॉप दाखवते हा नेटचा आहे. हा ऍक्च्युली फक्त नेट जो आहे तो एट हंड्रेड रुपीजला आहे आणि कम्प्लीट जो त्यांनी ड्रेस आणला तो वन थाउजंड टू हंड्रेडला आहे. तर तुम्ही इथे आल्यावर हा बाराशे मध्ये तुम्हाला छान ड्रेस भेटेल. हा स्कर्ट आहे जो सहाशे रुपयामध्ये आहे. हल्ली स्कर्टची पण भरपूर स्टाईल चालू आहे, भरपूर व्हरायटी चालू आहे, ते तेही आपण इथे येऊन घेऊ शकतो. थोडं पुढे आलं ना तर ह्या मार्केटमध्ये हँगर घेऊनही म्हणजे इथे स्ट्रीटवर सेल करतात. तर हे झाराचे डुप्लेक्स शर्ट आहे जे थ्री फिफ्टी सांगत होते, पण याची प्राइस रेंज ही आपण कमी करू शकतो. ह्यांच्याकडे कलर्स, क्वालिटी भरपूर अशा होत्या आणि व्हाईट मध्ये तर हे ह्याचं लुक खूप छान दिसत होतं.
तर ह्या मार्केटमध्ये लहान मुलींचे टॉप छान आहेत. आठ वर्षापासून कितने साल, एकोणीस वर्षापर्यंतच्या छान आहे टॉप. बरेच कलर आहे. ऐसे ही पकडो दादा, बरेच कलर आहे.
फ्रेंड्स, तुम्हाला सांगू का, इथे वन पीस एवढे छान आहेत ना, म्हणजे रिझनेबल भावामध्ये. त्याशिवाय आजकालचे आपल्या कॉलेजच्या मुली तर भरपूर इथे अशा म्हणजे शॉपिंगसाठी येतात. समोरच अजून एक कॉलेज आहे इथे बांद्रामध्ये, तिकडे खूप साऱ्या म्हणजे स्टाईलचे, व्हरायटीचे असे ड्रेस आहे. कॉर्ड सेट तर अन अनबिलिव्हेबल तिकडे आहेत, म्हणजे पाहिजे त्या कलर्समध्ये. त्याचबरोबर इथे छोटे असे टॉप्सही होते जे टू हंड्रेड रुपीज मध्ये सेलिंगसाठी होते. तर खूप अशा गोष्टी आपल्याला इथे रिझनेबल भावात आपल्याला एकाच त्या स्ट्रीटमध्ये आपल्याला मिळून जातील.
कॉस्मेटिक मध्ये मला ह्या लिपस्टिक छान दिसत आहे. दादा, काय प्राइस आहे याची?
वन फिफ्टी और सांबर जी हंड्रेड रुपीज का आएगा।
हा, हंड्रेड. एक खोल के दिखा. मॅट है, कम्प्लीटली मॅट मॅट है.
ये लॉन्ग लास्टिंग आएगा, ये वाटर प्रूफ आएगा, वाटर प्रूफ आएगा,
अच्छा, इस ये वाटर प्रूफ.
शर्ट बोलो मैडम, इधर बोलो, शर्ट बोलो, जारा ब्रांड बोलो, ब्रांडेड बोलो, कलरफुल बोलो मैडम.
ये वाटर प्रूफ
इसमें कलर बहुत सर.
है ना, बहुत सारे कलर हैं, एक कलर, दो कलर,
बोलो मैडम, शर्ट बोलो, इधर जारा ब्रांड बोलो, कलरफुल बोलो.
तीन कलर,
अच्छा,
तीन कलर,
अच्छी है कलर बहुत.
कलर।
वीनेक आहे वन फिफ्टी मध्ये, कलर्स मध्ये पण अवेलेबल आहे. और वो वाला
ये टैंक टॉप है.
हा, टँक टॉप, टँक टॉप आहे.
याच्यात पण कलर आहे.
या दादांकडे समर ड्रेसेसही होते. ते सांगत होते थ्री फिफ्टीला, पण मला थोडे महाग वाटले. मी त्यांना सांगितलं फाय हंड्रेडला दोन ओके, कारण टू फिफ्टी ओके. तसंच पुढे आपण आलो ना तर इकडे संडे असल्यामुळे प्रचंड अशी गर्दी होती. दोन्ही साईडला मार्केट आहे. तर ह्या मार्केटमध्ये बऱ्याच अशा क्वालिटीचे, व्हरायटीचे बरेच असे टॉप आहे. हे जे इथे पॅन्ट्स होत्या ह्या पाचशेला दोन ते सांगत होते, ट्रॅक पॅन्ट होत्या. पुढे मी थोडी आली तर इथे मला ना छान असे लहान मुलांचे चिकनकारी, कॉटन अशामध्ये ना छान असे ना प्लाझो मला दिसले. त्याचबरोबर मोठ्यांचे कपडे जसे भेटतात तसेच इथे लहान लहान मुलांचे बरेच असे अट्रॅक्टिव्ह ड्रेस आहेत आणि तेही प्राइस मध्ये आपल्याला भेटतात आणि इथेही आपण येऊन बार्गेनिंग नक्की करू शकतो. तर आपल्या मोठ्यांबरोबर लहानांनाही किती छान इथे म्हणजे ड्रेसचं कॉम्बिनेशन भेटतंय ते आपण बघू शकतो. आणि एक नाही अशी व्हरायटी, बऱ्याच अशा व्हरायटी आहे. लहान मुलींचेही आलिया कट हा सगळ्यात बेस्ट इथे ड्रेस चाललेला. वन पीस आहे, बऱ्याच अशा गोष्टी आपल्याला एकाच ठिकाणी भेटतील. तर तुम्ही ह्या मार्केटमध्ये लहान मुलांच्या फॅमिलीलाही आपण घेऊन येतो. फुटवेअर चे जे शॉप आहे ह्या शॉपमध्ये हँडवर्क केलेले हे फ्लॅट फुटवेअर होते. या पूर्ण मार्केटमध्ये मला ह्या शॉपमध्ये खूप छान फुटवेअर वाटले. तर तुम्ही ह्या शॉपमध्ये आला तर नक्की इथे या थ्री फिफ्टी प्राइस रेंज आहे. आणि नॉर्मली जसं आपण वेस्टर्नवर, इंडियनवर या दोन्ही टाईपवर हे आपल्याला सूट होतील, ह्या ह्याप्रमाणेच हे फुटवेअर आहे. आणि याच्यावर तुम्ही बघताय छान असं हँडवर्क केलेलं आहे आणि छान लिहिलेले आहे गुड वाईब्स, परत बरंच असं काही लिहिलेलं आहे, पटाका कुडी. आणि हे जे आहेत हेही फ्लॅटमध्ये सुंदर असे इथे फुटवेअर आहे. फ्रेंड्स, तुम्हाला सांगू का, जसे आपण आहे ना शॉपमध्ये कुर्ती किंवा टॉप्स असे घेतो ना ते एट हंड्रेड किंवा वन थाउजंड रुपीजच्या खाली आपल्याला शॉपमध्ये देणारच नाही. तर तेच इथे ह्या मार्केटमध्ये स्ट्रीट वरती फक्त दोनशे रुपयात होते. म्हणजे किती म्हणजे बेनिफिट आपल्याला छान भेटते इथे. आणि क्वालिटी तुम्ही आजकालची जी स्टाईल आहे त्या स्टाईल मध्येही भेटत होते. कॉलेजच्या मुली तर खूप मोठ्या प्रमाणात इथे येऊन पर्चेसिंग करत होत्या आणि त्यांना ज्या क्वालिटीची ज्या कपड्यामध्ये पाहिजे ते मिळत होतं, त्यामुळे त्या हॅपी होत्या. Too good.
ह्याच मार्केटमध्ये मी यू टर्न घेऊन थोडं पुढे आले. पुढे आल्यावर इथे श्रग होते, त्याशिवाय वेगवेगळ्या टाईपचे टॉप होते आणि ते फक्त आणि फक्त टू हंड्रेड रुपीज मध्ये होते. शॉकिंग आहे की एवढ्या कमी प्राइस मध्ये इथे आपल्याला अं, ह्या सगळ्या व्हरायटी, ह्या सगळ्या स्टाईलचे आणि एवढे प्रिटी वाटत होते ना, एकदम मस्त. पुढे आल्यावर हे एक दादा आहे, त्यांच्याकडे ना हे कॉर्डसेट होते, जे कॉर्डसेट शॉर्ट मध्ये लॉंग मध्ये अशा दोन्ही पॅटर्न मध्ये होते. आणि मी त्या दादांना विचारत होते तुम्ही अ, कमी करणार का, पण नाही, त्यांच्याकडे असा हा फिक्स रेट होता, ते फाय हंड्रेडच घेऊन बसलेले आहे. पण त्यांच्याकडे कलर्स आणि जी क्वालिटी होती ना कपड्याची ती चांगली होती. जसं की हे समोर मी तुम्हाला दाखवते, जसं जॅकेट आहे आणि खाली त्यांची शॉर्ट पॅन्ट आहे त्याप्रमाणे. आणि ते लॉंग मध्येही होते, लॉंग मध्येही छान होते त्यांच्याकडे. आतमध्ये पॅडेड जॅकेट, वरती शर्ट आणि खाली त्याची लॉंग पॅन्ट. तर ह्याची प्राइस ते वन थाउजंड रुपीज मला सांगत होते. मी बोलत होते त्यांना थोडं काही कमी करणार का म्हणजे, तर ते फिक्स रेट घेऊन बसलेले. अं, त्यांना मी विचारलं तुम्ही असं का करता, पण मला एक गोष्ट इथे एक जाणवली. ते सांगत होते दीदी आम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत इथे सेलिंगसाठी बसतो, चुकून आमच्याकडे कधीतरी असे कपडे घेतले जातात आणि त्याच्यातही बार्गेनिंग एवढी होते, त्यामुळे आम्ही जास्त पण असे म्हणजे अ, गिजगिज करत नाही, त्यामुळे आम्ही फिक्स हा रेट इथे लावलेला आहे. पण या दादांकडे खूप छान होते क्वालिटी, तर तुम्ही गेला तर इथे नक्की व्हिजिट करा. आणि हे स्ट्रीटलाच असं लागून हे त्यांचं छोटस असं त्यांनी लावलेलं हे स्टॉल आहे स्ट्रीटलाच, तर खूप छान आहे बघा. हा रेड कलर मध्येही तुम्हाला नक्की आवडला असेल. तर इथे कार्गो लावलेले, कार्गोच्या ज्या पॅन्ट्स होत्या त्या टू फिफ्टी सेल मध्ये लागलेल्या, बरेच असे कलर होते, व्हरायटी होते आणि कपडाही चांगला होता. आपण नेहमी घेताना कपड्यांचाही विचार करतो. हे रेग्युलरसाठी टी शर्ट होते टू हंड्रेड रुपीज मध्ये, हे रेग्युलरसाठी आपण वापरू शकतो. हे नाईट सूट होता, तो सॅटनच्या कपड्यामध्ये होता, कलर्स होते, टू फिफ्टी प्राइस रेंज ते सांगत होते. आणि ह्याच्यामध्ये दोनच कलर होते, एक रेड मध्ये होता आणि दुसरा जो होता तो ब्ल्यू मध्ये होता. आणि ब्ल्यू मध्ये एवढा मला म्हणजे अट्रॅक्टिव्ह नाही वाटला जेवढा रेड मध्ये होता. तर टू फिफ्टी मध्ये हे सेलिंग मध्ये ते अं, म्हणजे सेल करत होते, तर छान होते. त्याच्याच अपोजिट साईडला मी बघितलं तर असे लॉंग मध्येही नाईट सूट होता. हा जोरा हा जो होता हा थोडा हेवी रेंज मध्ये होता आणि त्याच्या जो साईडला होता टू फिफ्टी रेंज मध्ये होता.
आणि वरती एक कार्गो पॅन्ट होती, खूप छान कपडा होता. ती पॅन्ट ते सेवन हंड्रेड सांगत होते, पण जर त्यांनी फोर हंड्रेड मध्ये दिली असती तर मी नक्कीच घेतली असती. छान होती क्वालिटी आणि त्या स्टाईल मध्येही खूप छान होती, मला आवडलेली ऍक्च्युली, पण ते रेडी नव्हते. पुढे आले तर टी शर्ट होते जे आपण कॉलेजसाठी किंवा असं पार्टी वेअर वगैरे असेल तर त्यासाठी. कॉट सेट होते छोटे छोटे, तेही टू हंड्रेड मध्ये होते. नाईट सूट ह्या सेलिंगसाठी जास्त होते. इथे फॉर्मल शर्ट आहे जे ऑफिस यूज साठीही आपण घालू शकतो. तर झेरा झारा याची जास्त शर्ट इथे मला भेटले आणि कलर ही भरपूर असे होते. पुढे आले तर अजून काही चांगल्या क्वालिटीमध्ये नाईट सूट होते ज्याची प्राइस रेंज फाय फिफ्टी होती आणि ह्या फाय फिफ्टी मध्ये ते अजूनही बार्गेनिंग करून देत होते, पण आपण म्हणजे मला नव्हते घ्यायचे म्हणून मी बार्गेनिंग नाही केली. पुढे आल्यावर इथे दुपट्टे होते ज्याचाही सेल लागलेला, तो फोर नाईन्टी नाईन मध्ये होते आणि याच्यावर हँडवर्क ही जबरदस्त होतं, हँडवर्क छान होतं, त्याशिवाय कलरही छान होते. आता होळी येते त्यासाठी त्यांनी ऍक्च्युली हे व्हाईट मध्ये जास्त दुपट्टे आणलेले सेल करण्यासाठी. आणि तुम्ही जर इथे पुढे बघताय तर ह्याच्यामध्ये तुम्ही बघताय की हँडवर्क किती छान केलंय, जबरदस्त हँडवर्क होतं आणि फोर नाईन्टी नाईन मध्ये हा कपडा अतिशय भारी आहे.
तर फ्रेंड्स, तुम्ही इथे येताय ना शॉपिंगला, तुमच्या फॅमिली बरोबर या, फ्रेंड्स बरोबर या, पण नक्की या. खूप छान व्हरायटीचे न्यू स्टाईलचे आपल्याला इथे क्लॉथ मिळतील. बरेचसे अशी शॉपिंगचे शॉपिंग मी तुम्हाला इथे दाखवले, तुम्ही ते येऊन करू शकता आणि एकदम चीप मार्केट आहे इकडचं, तिकडे तुम्ही येऊन करू शकता. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. त्याचबरोबर माझ्या ह्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच मी नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईन. चला आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.